भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा.
आहे आषाढी एकादस आणि आम्ही सर्वजण आज आलेलो आहो मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची पूजा करण्यास. आषाढी एकादस ही आमच्याकडे असते, तर म्हणून आता इकडे भजनामध्ये हे आहेत शेव, शेव नेणार आहे आणि इकडे
राहू दे, एकदम नको जाऊ.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे आषाढी एकादशी आणि हे एकादशी खूप वर्षातून खूप महत्त्वाची असते. तर या एकादशीला आपण कोणी मंदिरामध्ये येते आणि विठ्ठलाची, आपलं विठ्ठल रुक्मिणीची पूजा करतात. तर मी सुद्धा सकाळी सकाळी आपलं आवरून इकडे मंदिरामध्ये आलेली आहे आणि या माझ्यात बसलेल्या आहेत त्या दोन जावा आहेत, त्या थोड्या सकाळी आलेल्या होत्या. मंदिर साफ केलं त्यांनी आणि सोबतच आपल्या इकडे रिधू आणि ओवीचं खेळणंसुद्धा नक्की दिसणार आहे.
साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची, ऐसे दान देसी तुझ्या प्रिय संता, ऐसे दान देसी तुझ्या प्रिय संता. दर्शन तेरे तेरे भगवंता. तूच जन्म देता, तूच विश्व करता, तूच जन्म देता, तूच विश्व करता, मन शांत होई तुझे गुण गाता. किती अंत.
आत्ताच आम्ही मंदिरातून आलो घरी आणि आता फराळाचं केलेलं आहे. ते आधी जेवण करून घेते. रावांना आधी फराळाचा केलेला आहे, ते आधी फराळाचं करून घेते म्हणून जेव. आणि रावांना टिफिन दिलेला आहे आणि दानिश कुठे गायब झाला माहिती नाही. केलेला आहे आता भगर आणि इकडे पापड आणि चिप्स होते, सो दोघांनी खाऊन घेतले. तर इकडे भातभाजी दोघांसाठी केलेली आहे. तर आता आम्ही फराळाचं करून घेते. ओवी, तुला पण फराळाचं करायचं आहे? उपास आहे का?
जेवण करते का मग? ओवी मंदिरातून येताना तिच्या पायाला ठेच लागली होती, म्हणून तिचं मूड थोडं ऑफ होतं. आणि प्रगती ज्या स्कूलमध्ये शिकवते त्या क्लास टीचर, तर त्या क्लासमधल्या स्टुडंटच्या घरी काही कारणास्तव थोडं जायचं होतं. तर त्यासाठी प्रगती म्हणत होती मला की चलते का सोबत, तर म्हणून आम्ही इकडे आलो होतो पलीकडे. आणि पलीकडे कालचे मोहरम झाले आणि आज इकडे आपल्या मोहरमचे देव जे होते तर त्यांची खूप गर्दी होती आणि सगळेजण मंडळी इकडे जमा होऊन पाहत होते आणि सगळीकडून म्हणजे देव या ठिकाणी येतात आणि नाचतात असे म्हणत होते. म्हणून मी तर फर्स्ट टाईम पाहत आहे इकडे, तर म्हणून इकडे मी पलीकडे आम्ही आलो होतो. आणि जे गर्दी पाहण्याची होती तर खरंच खूप भरपूर गर्दी होती आणि मग माझ्याशी पण व्हिडिओ करणं आवरलं नाही आणि इकडे मी छान असे व्हिडिओ केले आहे.
काय आलंय ना म्हणून वापस चालले. तिकडंच चालले वापस.
तर आता इकडे पाऊस येणं चालू आहे आणि थोडं आम्ही आता ओलं झालेलो आहो. आता आधी फराळाचं करून घेते आणि आज फराळामध्ये राहणार आहे साबुदाणा. तर चला आता आपण घरचे कामं आहे ते आधी आटपून घेते. तर यावेळची म्हणजे आषाढी एकादश ही आमच्याकडे असते, तर म्हणून आता इकडे भजनामध्ये हे आहेत शेव, शेव नेणार आहे आणि इकडे केळी आणलेली आहेत आणि हा आहेत प्रसादासाठी म्हणून पेढा आणि गूळ. आणखी नंतर यामध्ये आणखी दूध ॲड व्हायचं आहे आणि दूध या सगळे आता हे भजनसाठी नेणार आहेत. राव आणि प्रतीक इकडे निघाले होते भजनाला आणि प्रतीक इकडे आला होता कारण त्याला फुलं आणायला लावले होते हार म्हणून. तर इकडे दानिशचं पण उठून उभं झालं की मी पण येते म्हणून, तर म्हणून त्याला पण इकडे तयारी करून दिली. आणि ही एकादस आमच्याकडे असते, तर म्हणून रावांनी शेव आणली होती. शेव सकाळी पाहिजे होती म्हणून सकाळीच आणली, पण आता ड्युटीवरून येताना त्यांनी केळं आणलेले होते आणि त्यानंतर साबुदाणा केलेला होता. आणि आजच्या दिवशी पंढरपूरची खूप मोठी छान अशी यात्रा असते. यात्रा तर महिनाभरापासून असते, पण आजच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. आणि पंढरपूरची यात्रा झाली की आखाडीच्या दिवशी धापेवाड्याला यात्रा असते. असं म्हणणं आहे की पंढरपूरवरून विठ्ठल धापेवाड्याला येतं, इकडे छोटं पंढरपूर म्हणून असं मानते. तर बघू धापेवाड्याला आपलं जाणं होते नाही होत, म्हणजे अजून मी तर एकदाही गेली नाही, पण समोर सांगता येत नाही. तर आणि आज आपण बघितलं होतं ते पलीकडचं आपलं ते मोहरमचे देव होते, ते सुद्धा मी आज पहिल्यांदा पाहिलं. याच्या आधी पण मी गेली नव्हती तिकडे. आणि आजच्या दिवशी म्हणजे जाण्याचं योगायोग पण ठरून आला आणि छान पाहायला मिळालं. पण आणखी वेळ होता, सगळ्या सवाऱ्या म्हणजे तिथे जमा होतात, नाचते, असं काहीतरी समथिंग होते. तर चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.
या हुसैन.
या हुसैन, या हुसैन, या हुसैन, या हुसैन, या हुसैन। मेरा नाना नबी, मेरी माँ सैयदा, मेरा बाबा अली, मेरा भाई हसन। हम ही है पंजतन, हम ही है पंजतन। मेरी क्या है खता, मेरी क्या है खता, मेरी क्या है खता, मेरी क्या है खता। मुझ पे क्यों बंद करते हो पानी, क्या मोहम्मद का प्यारा नहीं? मुझ पे क्यों बंद करते हो पानी, क्या मोहम्मद का प्यारा नहीं? क्या मैं ज़हरा का जाया नहीं? क्या मैं ज़हरा का जाया नहीं? क्या मैं ज़हरा का जाया नहीं? क्या नबी का नवासा नहीं? मुझ पे क्यों बंद करते हो पानी, क्या मोहम्मद का प्यारा नहीं? मुझ पे क्यों बंद करते हो पानी, क्या मोहम्मद का प्यारा नहीं? मेरे नाना ने कलमा सिखाया और कुरान तुमको सुनाया। मेरे नाना ने कलमा सिखाया और कुरान तुमको सुनाया। क्या मैं नाना का साया नहीं? क्या मैं नाना का साया नहीं? क्या मैं नाना का साया नहीं? क्या नबी का नवासा नहीं? मुझ पे क्यों बंद।